यंदा आषाढात पावसाला खरा रंग चढणार आहे. कधी संततधार तर कधी मुसळधार तर कधी हलक्या सरीसोबत शिंपण होईल. अवघा देश चिंब होणार आहे. भारतीय हवामान विभागाच्या भाषेत सांगायचं तर जुलै महिन्यात सुमारे दोनशे ऐंशी मिलीमीटर म्हणजे एकशे सहा टक्के पाऊस पडेल. मान्सून लवकरच हिमालयाच्या पायथ्याशी स्थिर होत आहे. त्यामुळे जुलै महिन्यात सर्वत्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असा अंदाज जाहीर करण्यात आला आहे. या पावसामुळे महापूर, भूस्खलन होईल. त्यामुळे वाहतूक मार्गावर अडथळे निर्माण होण्याची भीती असल्यानं सतर्क राहण्याची गरज आहे. चला जाणून घेऊया हवामान विभागानं नक्की काय म्हटलंय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. ज्येष्ठ ओसरला की आषाढ येतो आणि पुढे श्रावण उंबरठ्यावर असतो, पण आषाढाची बातच न्यारी. यंदा आषाढ महिन्यात मान्सून अवघा देश व्यापलाय, त्यामुळे सर्वदूर पाऊस कोसळतोय. मराठी महिन्यांनुसार सध्या आषाढ सुरू आहे. चोवीस जुलैपासून श्रावण मास सुरू होत आहे. म्हणजे आषाढातील चोवीस दिवस आणि पुढील श्रावणाचा एक आठवडाभर देशात जोरदार पाऊस बरसणार आहे असं भारतीय हवामान विभागानं म्हटलंय. समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान विषुववृत्तीय पॅसिफिक प्रदेशात सध्या मान्सूनसाठी पोषक वातावरण आहे. त्यामुळे देशाच्या बहुतेक भागात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तथापि ईशान्य आणि पूर्व भारत आणि दक्षिण द्वीपकल्पीय भाग आणि वायव्य भारताच्या काही भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. हवामान विभागाच्या एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार जुलैमध्ये दोनशे ऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडेल. जुलैमधला पाऊस शेती व जमिनीतील पाणी पातळी वाढीसाठी फायदेशीर ठरणार आहे. महापूर, भूस्खलन यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होण्याची भीती आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.